Audio Jungle.
Sankeshwar ನಗರದಲ್ಲಿಯ ಹಿಂದೂ ಖಾಟಿಕ್ ಸಮಾಜ ವತಿಯಿಂದ ಇಂದು ಸುಭಾಷ್ ರೋಡ್ನಲ್ಲಿ ಇರುವ ಶ್ರೀ ಬೀರದೇವ್ ಮಂದಿರದ ಹಾಲ್ನಲ್ಲಿ S S L C P U ಸಿಯಲ್ಲಿ ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಅಂಕಗಳನ್ನು ಪಡೆದ ಹಿಂದೂ ಖಾಟಿಕ್ ಸಮಾಜದ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಪ್ರತಿಭಾ ಪುರಸ್ಕಾರ ಹಾಗೂ ವಿಶೇಷ ಸಾಧನೆ ಮಾಡಿದ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿಯರಿಗೆ ಪೇಟ ಸುತ್ತಿ, ಶಾಲು ಹೊದಿಸಿ, ಮೆಡಲ್ ಹಾಕಿ, ಹೂಗುಚ್ಛ ನೀಡಿ, ಹೂ ಮಾಲೆ ಹಾಕಿ, ಶ್ರೀಫಲ ನೀಡಿ ಗೌರವಿಸಿ ಸತ್ಕರಿಸಲಾಯಿತು. ವಿಶೇಷ ಸಾಧನೆ ಮಾಡಿದ ಮಕ್ಕಳ ಬಗ್ಗೆ ಕೌತುಕ ಮಾಡಿ ಶ್ಲಾಘನೆ ಮಾಡಿದರು. ಶೈಕ್ಷಣಿಕವಾಗಿ ಎಂದರೆ ಮಾರಲ್ ಎಜುಕೇಷನ್, ಮಾಡೆಲ್ ಎಜುಕೇಷನ್ ಮತ್ತು ಸಾಮಾಜಿಕವಾಗಿ, ಆರ್ಥಿಕವಾಗಿ ಮುಂದೆ ಬರಬೇಕು ಎಂದು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಹೇಳಿದರು. ವಿಶೇಷವಾಗಿ ಸಮಾಜದ ಅಧ್ಯಕ್ಷ ಕಿರಣ್ ಶೇಡ್ಗೆ, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷ ಬಾಳು ಗಾಯಕ್ವಾಡ್, ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾಗಿ ಡಾಕ್ಟರ್ ನಂದಕುಮಾರ್ ಹಾವಳ್, ಸುರೇಶ್ ಬೋಪ್ಳೆ, ಪ್ರಕಾಶ್ ಬೋಪ್ಳೆ, ಪ್ರಭಾಕರ್ ಗಾಯಕ್ವಾಡ್, ಪಾಂಡುರಂಗ್ ಗಾಯಕ್ವಾಡ್, ವೆಂಕಟೇಶ್ ಶಾರ್ಬಿದ್ರೆ, ಅಪ್ಪಾಸಾಹೇಬ್ ಘೋಲಪ್, ಗೋರಖ್ ಕಾಂಬ್ಳೆ, ಜಯಪ್ರಕಾಶ್ ಸಾವಂತ್ ಇವರು ವಿಶೇಷವಾಗಿ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾಗಿ ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆಸೀನರಾಗಿದ್ದರು. ಮೊದಲಿಗೆ ಸ್ವಾಗತ ಮತ್ತು ಪ್ರಾಸ್ತಾವಿಕವಾಗಿ ಶ್ರೀ ಜಿತೇಂದ್ರ ಭೋಪ್ಳೆ ಇವರಿಂದ ಸ್ವಾಗತ ಗೀತೆ, ಸಾನಿಯಾ ಜಿತೇಂದ್ರ ಗಾಯಕ್ವಾಡ್, ವಿನೋದ್ ಗಾಯಕ್ವಾಡ್ ಇವರಿಂದ ಪರಿಚಯ ಭಾಷಣ ಮತ್ತು ಶ್ರುತಿ ರಾಜೇಶ್ ಗಾಯಕ್ವಾಡ್ ಇವರಿಂದ ನಿರೂಪಣೆ ನಡೆಯಿತು. ವಿಶೇಷವಾಗಿ ಉಪಸ್ಥಿತಿ ಸಾಗರ್ ಗಾಯಕ್ವಾಡ್, ಪರಶುರಾಮ್ ಗಾಯಕ್ವಾಡ್, ಶೈಲೇಂದ್ರ ಶೆಟ್ಕೆ, ಸಂಜಯ್ ಗಾಯಕ್ವಾಡ್, ಭರತ್ ಭೋಪ್ಳೆ, ಗಣೇಶ್ ಗಾಯಕ್ವಾಡ್, ಸಚಿನ್ ಭೋಪ್ಳೆ, ವಿನಾಯಕ್ ಭೋಪ್ಳೆ, ನಿತಿನ್ ಶೆಂಡ್ಗೆ, ವಿಶಾಲ್ ಗಾಯಕ್ವಾಡ್, ನಿತಿನ್ ಶೇಡ್ಗೆ, ಸಂಜಯ್ ಭೋಪ್ಳೆ, ಸದಾಶಿವ ಗಾಯಕ್ವಾಡ್, ವೆಂಕಟೇಶ್ ಭೋಪ್ಳೆ, ಸುಧೀರ್ ಭೋಪ್ಳೆ, ಪಾಂಡುರಂಗ್ ಭೋಪ್ಳೆ, ಅದಲ್ಲದೆ ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಮಹಿಳೆಯರು ಮತ್ತು ಸಮಸ್ತ ಖಾಟಿಕ್ ಬಾಂಧವರು, ಯುವಕರು ಕೂಡ ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. ಡಾಕ್ಟರ್ ದಿನೇಶ್ ಭೋಪ್ಳೆ ವಂದನಾರ್ಪಣೆ ಮಾಡಿದರು. TEJ PRABHU NEWS, Sankeshwar. Sir. Yes.
Gaikwad.
असतो मित्रांनो. माती आणि माता ह्यात फक्त एकच फरक आहे, ते आहे वेलांटीचा. एक आपल्याला जन्म देते तर दुसरी आपल्याला उशीर देते. अशा ह्या माती आणि मातेच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी आपली श्रुती राजेश गायकवाड आजच्या ह्या विशेष सोहळ्यात सर्वांचा स्वागत करते. स्वागतम सुस्वागतम.
बरसा है आंगन मेरे, आज आनंद बरसा है आंगन मेरे, हम करे आपका स्वागतम स्वागतम, हम करे आपका स्वागतम स्वागतम, आज आनंद बरसा. फूल खिलने लगी, कलियां हंसने लगी, भोरे गुनगुन के सरगम सुनाने लगी. थोड़े गुनगुन के सरगम सुनाने लगी.
आमचे सर्वांचे आराध्य दैवत श्री बिरदेव यांच्या चरणी नतमस्तक ठेवून आज या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. आज कित्येक वर्षापासून आपण एक या या दिवसाची वाट पाहत होतो की आमच्या खाटीक समाजातर्फे आमचे युवा पिढीमध्ये जे तरुण शिक्षित झालेले आहेत त्यांचे एक सत्कार कार्यक्रम करण्यासाठी आम्ही खाटीक समाज एक हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आम्ही आमचे गावचे नामवंत डॉक्टर नंदकुमार हवळ साहेब यांना यांची उपस्थितीमुळे त्या कार्यक्रमाचे एक भार एक वेगळी झालेली आहे. आमच्या समाजामध्ये एकूणच शैक्षणिक पात्रतेमध्ये फार आम्ही फार मागे आहोत. मात्र आजच्या घटकेला आमच्या तरुण युवा तरुण मुलांनी ज्या पद्धतीने शिक्षणामध्ये त्यांनी उच्च पातळीवरती पोहोचलेले आहे आणि आज येणाऱ्या भविष्यामध्ये आमचे पूर्ण मुले मुली ज्या पद्धतीने शिक्षण घेत आहेत त्यांचा आम्हाला पूर्ण समाजाचा समाजाला फार गर्व गर्व आहे. त्यासाठी.
परिचय देण्याच्या पलीकडचे आहे आणि आम्हा सर्व पोरांना, सर्व संकेश्वरवासियांना त्यांचं पूर्णपणे परिचय आहे. तरी पण एक तरी पण आपण एक परिचय देऊ त्यांचा. आणि मी आज भाग्यशाली स्वतःला समजतो, कारण ते माझे प्रेरणास्थान आहे. त्यांना मी लहानपणापासून बघत आलेलं आहे. त्यांच्या त्यांच्याप्रमाणे मी पण एक मोठा डॉक्टर व्हावं हे माझे पण स्वप्न होते आणि त्यांना फॉलो करून मी झालेलं आहे. त्यांचा परिचय आणि कॅरेक्टर एक दोन तीन सेंटेन्समध्येच होतं. सर एक simple living and high thinking हे एक जसं वाक्य आहे ना, तसे एक सिम्पल आहे आणि त्यांचे खूप विचार आहे.
खाटीक समाजाने चालू केला आहे. त्यामुळे पूर्वी विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्याला प्रोत्साहन दिले जाते. याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. जास्त गुणांक मिळण्याची इच्छा व जिद्द निर्माण व्हावी अशी माझी इच्छा आहे. विद्यार्थ्यांनी शालेय आपल्या शालेय जीवनात गुरुजनांचा, पालकांचा आदर करून शाळेमध्ये विशेष लक्ष देऊन अभ्यास केला पाहिजे. आपल्या मित्राबरोबर चांगले वागणूक ठेवून शिक्षक काही त्यांना मदत मदत पण केली पाहिजे.
त्या कार्यक्रमाला उपस्थित त्यानंतर सर्व उपस्थित विद्यार्थ्यांचे मी मनापासून अभिनंदन करते. आज आपण शिक्षण या विषयावर बोलण्यासाठी आणि शिक्षणासाठीच एकत्र, जी कोणीही चोरून घेऊ शकत नाही. शिक्षण ही अशी गोष्ट आहे जिचा नाश होऊ शकत नाही. शिक्षण ही अशी गोष्ट आहे जिची कधी वाटणी होऊ शकत नाही. शिक्षण ही अशी गोष्ट आहे जिचं जिच्यावर कोणी दावा करू शकत नाही. शिक्षण घेणारा कधीही उपाशी राहू शकत नाही. शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकी शिक्षणच नाही, तर शिक्षण म्हणजे एखादी कला अवगत करणे, ती पारंगत करणे आणि त्या कलेचा उपयोग स्वावलंबी होण्यासाठी करणे आहे. कोणतेही शिक्षण परिपूर्ण केल्याशिवाय त्याचे फळ आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे शिक्षण शिक्षण अर्धवट सोडून ठेवण्याचा विचार करू नये. कितीही अडचणी आल्या, कितीही.
वतीनं जो गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला, त्या समारंभात व्यासपीठावर उपस्थित असलेले बालरोगतज्ञ डॉक्टर नंदकुमार हावळ सर आपला व्यवसाय चालू केला आणि त्या व्यवसायातून आपली पिढ्यानपिढ्या अभिवृद्धी व्हावी या अर्थानं मुलांचं संगोपन आणि शंकरलिंगाच्या कवी नगरीमध्ये त्यांनी भेटवणाच्या आशीर्वादाने, शंकरांच्या आशीर्वादानं आपली पिढ्यानपिढ्या मुलांना संस्कार, चांगले संस्कार केले.
I would like to thank for being uh, felicitating me on this occasion. I felt very great for being felicitated. I am very grateful and thankful. I would always like to say that you should study forward and make your parents proud. And around the people, you should also teach others to be educated and all. That's all. Thank you.
मंचवर उपस्थित असणाऱ्यांना सर्वांना अनप्लॅन्ड आहे की आम्हाला माहिती होतं आमचा सत्कार वगैरे होणार आहे, पण खूप छान वाटलं. आणि आमच्या फॅमिलीने, आमच्या भोपळे परिवारांनी, आमच्या आई वडिलांनी हे जे आम्हाला प्रोत्साहन केलंय अं, शिक्षणासाठी, हे खरंच खूप आम्ही भाग्यवान आहोत. आणि आमच्या समाजानं पण आम्हाला प्रोत्साहन केले, त्यामुळे आम्ही खूप खूप धन्यवाद आहोत. Thank you.
भोपळे, सर्व उपस्थित मंचावर मी सगळ्यांना, तुम्हाला माहित आहे माझं सी एस सुरू आहे. ती सगळी इंजिनियर बी सी होते, पण मी सी ए करत आहे. पण असंच माझे आई वडिलांनी मला सपोर्ट केलं, आमच्या घरच्यांनी सपोर्ट केलं, आमच्या समाजाने सपोर्ट केलं. असंच मी असं सी ए होऊन सगळ्यांचं, आमच्या परिवाराचं, आमच्या समाजाचं नाव रोशन करेन अशी मी इच्छा करतो. धन्यवाद.
पुढील भाषण ऋतू भोपळे.
माझा नमस्कार, माझं नाव रितू आहे. अ, सर्वात प्रथम तरी मी इथे उपस्थित सगळ्यांना सगळ्यांची आभारी आहे. आणि मला मी काही प्रिपेअर तरी करून यायला नाही, पण थोड थोड फक्त एवढंच बोलायचं आहे की आतापर्यंत जे काही अचीव केलंय ते फक्त मम्मी पप्पांच्या, आई बाबांच्या आणि फॅमिलीच्या सपोर्टनी अचीव केलंय आणि समाजाच्या सपोर्टनी वगैरे. आणि स- जे काही झालंय ते सगळं सद्गुरू कृपेने उत्तमाचं झालंय आणि पुढं सुद्धा खूप काही करायचं आहे. अं, आणि माझे जे अं, भाऊ बहिणी आहेत त्यांना सुद्धा मला इतकं सांगायचं आहे की स्वप्ने मोठ मोठे पहा आणि ते अं, अं, हासिल करायला अं, मेहनत करा. अं, इतकं बोलून thank you. केलं, पण सगळ्यांना मी धन्यवाद म्हणते असं अ, इथं आमचा सत्कार केल्याबद्दल. आणि टी सी एसमध्ये माझं सिलेक्शन झालं आहे हे सांगायला मला खूप प्राऊड फील येते. ते सगळं फक्त आणि फक्त माझे मम्मी पप्पा, माझी फॅमिली आणि अख्खा परिवार मला सिद्ध झालेला आहे. Thank you.
Ritesh Bhopade.
Hello, हा, नाव रितेश सुधीर भोपळे. मी आता बारावी कॉमर्स पास झालोय आणि अजून काय प्लॅन नाही, पण काय तर हॉटेल मॅनेजमेंट करणार आहे आणि बस.
My name is Pritha Vinod Gaikwad. I just gave my twelfth board exams and I have even appeared for NEET exam. Um, thank you all for uh, felicitating me over here. Um, I would like to wish all the best for all the tenth and twelfth appearing students. Thank you, thank you very much.
To all the dignitaries. Uh, तो मी सानिया जितेंद्र भोपळे यावर्षी बारावी पास झाले. अ, अ, माझ्या परिवाराकडून, माझ्या आई वडिलांकडून इतकं छान प्रोत्साहन मिळालं की मी इतकं छान गुण मिळवू शकले. खूप खूप धन्यवाद. आणि असंच माझ्या सर्व बंधू भगिनींनाही विनंती आहे की उत्तम कष्ट करून उत्तम गुण मिळवा आणि छान समाजाचे नावही रोशन करा आणि परिवाराचंही. असेच मी माझं शब्द पूर्ण करते. Thank you.
समाजाच्या वतीनं इतका छान कार्यक्रम झाला आणि यापूर्वी असं कधी घडलेलं नव्हतं आणि ज्याची कुणाची संकल्पना होती ती उत्तमाचीच आहे आणि यापुढे असं कार्यक्रम पुन्हा राबवावे. आपल्या समाजात, संकेश्वर समाजाच्या वतीनं असं कधी घडलं नव्हतं आणि आपल्या समाजाने ही एक नवीन संकल्पना केली, त्याबद्दल मी माझ्या समाजवासियांचे आभारी आहे. आणि आपल्या मुलांनाही याच्यामुळं काय झालं, प्रोत्साहन मिळालं, त्यांनाही पुढं काहीतरी करण्याची एक नवीन संधी.
म्हणून सगळेजण ओळखतात, पण माझं नाव प्रियंका आहे. अ, प्रियंका गायकवाड शाळबिद्रे म्हणू शकता. पण अ, हां, तो so I am a engineer, म्हणजे मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मी जॉब करते. अ, म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, म्हणजे माझे आबा मी खूप लहान असताना गेले, पण अ, त्यांनी ग- नाही तर असं मला वाटतच नाही. का म्हणजे माझ्या स फॅमिलीनी एवढं सपोर्ट केला सगळ्यांनी, माझ्या आईनं आम्हा मला, मा- माझ्या भावाला एवढं लहानाचं मोठं केलं.
सोहळा साजरा करण्यासाठी प्रमुख पाहुण्यांपासून अनेकांचे सहकार्य लाभले. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती पाहुणे संकेश्वरचे अनुभवी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर एन पी हवळ यांचे खाटीक समाजकडून मी आभार मानतो. अध्यक्ष श्री किरण सीताराम शेडगे व उपाध्यक्ष बाळू अशोक गायकवाड यांचेही मी आभार मानतो.
आदित्य गायकवाड, नंदिता बाळू, त्यांना सुलोचना भोपळे यांच्याकडून, त्यांना विशाल गायकवाड यांच्याकडून, अभिश्री भोपळे, रचिता दोन त्यासाठी मी कृतीचं मनपूर्वक आभार मानण्याची बाजू करतो.
कार्यक्रमात सर्व बंधू बहिणींनो उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचा आभारी आहे.